आहे. तर आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरलेत. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. हायपर सिटी मॉलला, ठाण्याच्या हायपर सिटी मॉलला भीषण आग लागली आहे. मॉलच्या वरच्या मजल्याला आग लागल्याची माहिती समोर येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाण्यातील घोडबंदर परिसरातील हा हायपर सिटी मॉल आहे आणि या हायपर सिटी मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर आग लागली असल्याची माहिती जी आहे ती समोर येते आणि आता त्या ठिकाणी एक पिकअप वाहनासह अग्निशमन दलाचे जवान, रेस्क्यू वाहनासह त्याचप्रमाणे फायर वाहन आणि इतर जे आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी आहेत ते पोहोचलेले आहेत आणि आग विझवण्याचे शर्तीचे प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाचे जवान असतील, त्याचप्रमाणे आपत्ती व्यवस्थापनाचे जवान असतील यांच्याकडून करण्यात येत आहे.
जी
आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, त्यामुळे काही वेळातच हे आगीचं कारण समजेल. मात्र मोठ्या प्रमाणात ही आग होते आणि आग विझवण्याचे शर्तीचे प्रयत्न आता जवानांकडून करण्यात येतात.
जी कुणाल, अग्निशमन दलाच्या किती गाड्या घटनास्थळी पोहोचल्या?
नक्कीच एक पिकअप वाहन आहे, त्याचप्रमाणे एक रेस्क्यू वाहन आहे, एक फायर वाहन आहे आणि एक हायराईज वाहन आहे.
जी
अशा प्रकारे 4 ते 5 वाहनं त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत आणि आता आग विझवण्याच्या शर्तीचा प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाच्या जवानांकडून करण्यात येत आहे.
जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर ठाण्याच्या हायपर सिटी मॉलला भीषण आग लागली आहे. मॉलच्या वरच्या मजल्याला आग लागल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर घटनास्थळी अग्निशमन दल पोहोचलेला आहे. परिसरात आगीचे धुराचे लोट पसरल्याचं पाहायला मिळत आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.